खामगाव शहरातील मागील काही दिवसांपासून थंडावलेली अतिक्रमण निर्मूलन मोहीम पुन्हा एकदा सुरू झाल्याचे दिसून येत आहे. दरम्यान दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 9 वाजेदरम्यान भुसावळ चौक भागात नगरपालिका पथकाने अतिक्रमणांवर कारवाई करत दोन हॉटेलचे अतिक्रमण काढले. नगरपालिका प्रशासनाने खामगाव शहरात अतिक्रमण हटवण्याची धडक मोहीम राबवून अनेकांचे अतिक्रमण काढले होते. 2 ते 3 दिवस राबवण्यात आलेली मोहीम त्यानंतर थांबवण्यात आली होती. नगरपालिकेच्या वतीने वेळोवेळी व्यावसायिक व नागरिकांना आपली अतिक्रमणे काढून काढण्याचे आवाहन केलेले होते. अतिक्रमण काढून घेण्यासाठी अनेक दिवस वेळ देण्यात आला होता. भुसावळ चौक भागात नगरपालिका पथकाने कारवाई करत नीलकमल हॉटेल व बिकानेर हॉटेलचे अतिक्रमण तोडले. पुन्हा अचानक सुरू झालेल्या या कारवाईने खळबळ उडाली आहे आणि अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू राहणार असल्याची माहिती नगरपालिकेच्या वतीने देण्यात आली असून अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपापली अतिक्रमणे काढून घ्यावी असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी केले आहे. ही माहिती खामगाव येथून RN न्यूजचे प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांनी दिली.